रुपी, रुपयाचा प्रश्न आणि त्या रुपयाचा प्रश्न, त्याची समस्या या संदर्भात त्यांनी ते पुस्तक लिहिलेलं होतं.
रुपी. हं. प्रश्न. हं.
त्याच्यामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सारखी बँक असावी, एक केंद्रीय बँक असावी आणि ती भारताच्या एकूण आर्थिक उलाढालींचं नियमन करेल, तिथूनच त्या सगळ्या गोष्टींची एक ती पॉलिसी बनवेल, अशा पद्धतीचं ते केलेलं होतं.
हं. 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 बनेल. हं.
आणि बाबासाहेबांच्या अर्थशास्त्रीय विचारांमध्ये तुम्ही जर बघाल ना, सामाजिक न्याय अंतर्भूत होता.
हं. हं.
शेवटच्या घटकाला सुद्धा योग्य प्रतिनिधित्व अर्थव्यवस्थेत मिळालं पाहिजे.
हं.
जर एक रुपया असेल तर त्या एक रुपयातला योग्य वाटा हा शेवटच्या घटकापर्यंत गेला पाहिजे.
हं.
जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, हे तत्व बाबासाहेबांचं होतं.
हं. हं.
हे अर्थशास्त्रामधून त्यांच्या ते झळकतं. तुम्ही जर बाबासाहेबांच्या अर्थशास्त्राचे जे काही नोट्स असतील, पुस्तकं असतील, ती जर वाचली ना, आपल्याला बरोबर कळतं की हा माणूस काळाच्या कितीतरी पुढे होता, की भारताने कशा पद्धतीने अर्थव्यवस्था स्वीकारली पाहिजे, कॅपिटलिझमकडे आपण गेलो तर किती आपल्याला प्रॉब्लेम होईल, येणाऱ्या काळामध्ये चीन कशा पद्धतीने आपल्याला धोकादायक ठरू शकतो, रशिया त्यावेळेची साम्यवादी अर्थव्यवस्था होती ती आपल्याला कशा पद्धतीने साथ देऊ शकते किंवा धोका देऊ शकते, अशा अनेक गोष्टी त्याच्यातून Babasaheb सांगत असतात.
हं. पुढे होते. हं. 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 हं.
पण दुर्दैव असं आहे की बाबासाहेबांना अर्थतज्ञ म्हणून स्वीकारताना आपणच खूप मोठी गफलत केलेली आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.